नाशिकमध्ये शेतकरी संतप्त झाल्याचं बघायला मिळतंय. रस्त्यावरती उपाशी राहण्यापेक्षा सरकारने जेलमध्ये टाकावं, जेलमध्ये आम्हाला भाकरी तरी मिळेल असं शेतकरी म्हणतायत. शेतकऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आपल्याला येताना दिसत आहेत. स्मार्ट रोडवरती शेतकऱ्यांचं आंदोलन अजून सुद्धा सुरू आहे. याच आंदोलन स्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
गेल्या सात दिवसांपासून आदिवासी शेतकऱ्यांनी नाशिकच्या स्मार्ट रोडवर ताबा घेत या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आपण दृश्यांमध्ये बघतोय की विविध ठिकाणचे हे सगळे शेतकरी आहेत. वनपट्टे आपल्या नावावर व्हावे, याशिवाय घरकुल योजनेचा लाभ मिळावा, घरकुल योजनेमध्ये दिलं जाणारं जे अनुदान आहे त्या अनुदानाची रक्कम वाढवावी, यांसह शेतीमालाला हमीभाव मिळावा, जुनी पेन्शन लागू व्हावी अशा विविध मागण्या घेऊन हे आदिवासी शेतकरी नाशिकच्या या प्रमुख असलेल्या रस्त्यावर ठिय्या आंदोलन करताय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत पाच वेळेला या संपूर्ण शेतकऱ्यांची दखल घेण्यात आलेली आहे. उद्याच्या दिवशी जर याबाबत कुठलाही तोडगा निघाला नाही तर थेट जेलभरो आंदोलन करण्याची देखील या सगळ्या शेतकऱ्यांची तयारी आहे. काही महिला या ठिकाणी बसलेल्या आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, आंदोलन सुरू आहे, सातवा दिवस आहे, सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारने आमच्या मागण्या मान्य करायच्या, नाही तर त्यांच्या खुर्च्या त्यांनी खाली करायच्या. आता खूप झालं या सरकारचं, लय वेळेस खोटं आश्वासन देऊन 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 आम्ही आता पागल वाईवर आलो. यांनी दहा वर्ष फक्त भांडणात घालवले, त्यांच्या त्यांच्याच भांडणात घालवले, आमच्याकडे यांचं कोणाचं लक्ष नव्हतं.
सरकारने जर या तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आजी काय वाटतं? काय
आम्हाला बसावलं तरी आम्ही तयार आहे.
तयार आहे, आम्ही जेल भोगायला तयार आहे.
जेल बोल आंदोलन करायला तयार आहे आम्ही.
काय इथं बा- उपाशी राहण्यापेक्षा तिथं तरी भाकरी भेटतील आम्हाला, इथं उपाशी राहून तिथं खाऊन फुकटचं.
तर आम्ही मुंबईला पाय पाय निघू.
सरकारला तर मग द्यावंच लागेल ना, मरेपर्यंत राहायला तयार आहे आम्ही, कारण आमच्या मागं अशा बी काही नोकऱ्या नाहीये, घरदारं नाहीये, काहीच नाही. जे आहे ते पण तुम्ही नावावर देती नाही. नोकऱ्या मागितल्या, आमच्या मुलांना नोकऱ्या नाही, आम्हाला शिक्षण करून बी नोकऱ्या नाही, मग काय करणार आहे? आज रस्त्यावर बसायची पाळी आलेली.
सरकारच्या या सगळ्या भूमिकेकडे या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं लक्ष लागून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.